कुत्रे भुंकतात, हत्ती आपल्याच डौलात चालतो,आनंद परांजपे यांच्याकडून रायगड जिल्ह्यातील शिंदे सेनेच्या नेत्यांचा समाचार.
आमच्याकडे घाबरण्याचे कोणतेही कारण नाही. विरोधकांच्या टीकेकडे लक्ष देण्यास आमच्याकडे वेळ नाही. कुत्रे भुंकतात, हत्ती आपल्याच डौलात चालतो, अशा शब्दात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे यांनी रायगड जिल्ह्यात शिंदे सेनेच्या नेत्यांकडून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर होणाऱ्या टीकेचा समाचार घेतला आहे.
मराठीमध्ये एक म्हण आहे की कुत्रे भुंकतात, हत्ती आपल्या जोशाने चालतो. त्यामुळे कुत्रे भुंक भुंकती डौलाने चाले हत्ती.
महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने अजित पवार गटाने नवी मुंबई शहरामध्ये जोरदार मोर्चेबांधणी करायला सुरुवात केली आहे. काँग्रेसचे प्रदेश युवक सचिव अश्विन अघमकर यांच्यासह 200पेक्षा जास्त कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. यावेळी बोलताना आमच्याकडे घाबरण्याचे कोणतेही कारण नाही, विरोधकांच्या टीकेकडे लक्ष देण्यास आमच्याकडे वेळ नाही, कुत्रे भुंकतात, हत्ती आपल्याच डौलात चालतो, अशा शब्दात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे यांनी रायगड जिल्ह्यात शिंदे सेनेच्या नेत्यांकडून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर होणाऱ्या टीकेचा समाचार घेतला.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री, महिला व बाल विकास विभाग ज्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातल्या जवळजवळ 2 कोटी 47 लाख भगिनींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला, अशा कुमारी अदितीताई तटकरे या कामामध्ये अव्वल आहेतच. त्यामुळे आम्हाला घाबरण्याचं कारण नाही. मराठीमध्ये एक म्हण आहे की कुत्रे भुंकतात, हत्ती आपल्या जोशाने चालतो. त्यामुळे कुत्रे भुंक भुंकती डौलाने चाले हत्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्यांच्या टीकेकडे बघण्याचा वेळ नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्राच्या विकासामध्ये आपलं मोठं योगदान द्यायचं आहे आणि त्याच मार्गावरती माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व मंत्री आम्ही काम करतो.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.